पुणे म्हणजे पेठांचं शहर. पुण्याचा विचार केला तर पुण्यात एकूण सतरा पेठा आहेत. यातील सर्वात पहिली आणि जुनी पेठ म्हणजे कसबा पेठ. पुण्यातील पहिला मानाचा गणपती कसबा गणपती यांच्या नावावरून कसबा पेठ हे नाव ठेवलं गेलं. ही पेठ चालुक्यांच्या काळात उभी राहिली. त्यानंतर आठवडी बाजारांवरून पेठांना वारांची नावं देण्यात आली, जसे की सोमवार पेठ, मंगळवार पेठ, बुधवार पेठ वगैरे वगैरे. त्यानंतर लोकसंख्या वाढल्याने पेठांची संख्याही वाढत गेली. त्या काळातील पेशव्यांच्या नावावरून पेठा ओळखल्या जाऊ लागल्या. पेशव्यांचे भाऊ सदाशिव यांच्या नावावरून सदाशिव पेठ तयार झाली. नाना फडणवीस पेशव्यांचे पराक्रमी सरदार घोरपडे यांच्या स्मरणार्थ घोरपडे पेठ तयार केली गेली. नारायण पेशवे यांच्या नावावरून नारायण पेठ ओळखली जाऊ लागली. सवाई माधवराव पेशवे यांच्या काळात मुझफ्फरगंज हे एक व्यावसायिक केंद्र होते. त्या नावावरून गंजपेठ तयार झाली. पुढे पुण्याची लोकसंख्या वाढत गेल्याने पुण्यातील सर्वात नवीन पेठ म्हणजे नवी पेठ होय. ही पेठ अलीकडेच उभारली गेली आहे. त्या काळात पुण्यात भवानी मातेचं मंदिर होतं. त्या मंदिराच्या जागेचा आसपासचा परिसर भवानी पेठ म्हणून ओळखला जाऊ लागला. तर के एम हॉस्पिटल आणि त्यालगतचा परिसर म्हणजे रास्ता पेठ होय. या पेठेचे नाव पूर्वी शिवपुरी पेठ असे होते, परंतु पुढे पेशव्यांचे सरदार आनंदराव लक्ष्मणराव रास्ते यांच्या स्मरणार्थ या पेठेला रास्ता पेठ असे नाव देण्यात आले.